महिलांना हाताला धरून बाजूला काढलं. एक सुद्धा पोलिसांनी आम्हाला तिथे सहकार्य केलं नाही. गुंडा राज आहे हा, भाजपचा गुंडा राज आहे, हे गुंड आहेत सगळे. आम्ही वेताळबाबा चौकातून जेव्हा गाडी येत होती आम्ही काही केलं नाही त्यांना, फक्त आम्ही गाडीला प्रोटेक्ट करत होतो, गाडीला प्रोटेक्ट करत होतो आम्ही. सगळे भाजपचे लोक होती, भाजपचे कार्यकर्ते होते, भाजपचे गुंड होते सगळे. त्यांनी अक्षरशः मारहाण केली. आम्ही त्यांना विनंती करत होतो की तुम्ही महिलांना हात नका लावू, थोडंफार सहकार्य करा. कोणीही सहकार्य केलं नाही. पोलीस प्रशासनाने आम्हाला सहकार्य अजिबात केलेलं नाहीये. पोलीस फक्त बघ्याची भूमिका घेत होते, पुढे चला पुढे चला करत होते. कोणीही आम्हाला मदत केलेली नाही.
ट्रॅफिक पण त्यांनी बंद केलेलं नाही.
आणि ट्रॅफिक वाले पोलीस ही आहेत.
ट्रॅफिक पण शाई फेक झाली, दगड फेक झाली, मोठे मोठे दगड, अंडे फेक, चप्पल फेक, सगळं झालं.
असीम सरोदे होते, nikhil wagle होते,
आसिम सरोदे होते, nikhil wagle होते, त्यानंतर आमचे सर्व पदाधिकारी होते.
गाडीवर शाईफेक करणारे ओळखीचे वाटत होते का? त्यांचे काही नाव माहित आहेत का?
नाही, सगळे भाजपचे कार्यकर्ते होते, भाजपचे लोक होती सर्व. आम्हाला न्याय हवा, आम्हाला तर गुन्हे दाखल करायचे. मी भक्ती कुंभार, Pune शहर उपाध्यक्ष आहे. मी एक पदाधिकारी आहे. आम्ही वेताळबाबा चौकातून जेव्हा गाडी येत होती आम्ही काही केलं नाही त्यांना, फक्त आम्ही गाडीला प्रोटेक्ट करत होतो, गाडीला प्रोटेक्ट करत होतो आम्ही. तर ह्या भाजपाच्या गुंडांनी, ह्या भाजपाच्या सर्व कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी आमच्यावर दगडफेक केली, आमच्या महिलांना हाताला धरून बाजूला काढलं. आणि हे सगळं प्रकार घडायच्या आधी आम्ही पोलिसांना, सीपीला आम्ही सगळ्यांना सांगितलं होतं की आम्हाला पोलीस प्रोटेक्शन द्या तुम्ही. एक सुद्धा पोलिसांनी आम्हाला तिथे सहकार्य केलं नाही. आम्हाला पुढे पुढे ढकलत होते. आम्ही त्या चौकापासून त्या इथपर्यंत आम्ही पळत आलोय आणि आता आम्हाला न्याय हवाय. आमच्या ह्या भाजपावर आणि ह्या गुंड लोकांवर ना गुन्हे दाखल झालेच पाहिजे. आणि रुपालीताई चाकणकर आणि चित्राताई वाघ, आता आम्हाला न्याय हवाय. आम्हाला तुम्ही न्याय द्या. आमच्यावर हा अन्याय झालेला आहे. हा गुंडा राज आहे, हा भाजपचा गुंडा राज आहे, हे गुंड आहेत सगळे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या या महिला पदाधिकारी आहेत,
आणि जे महिलांना हात लावतात, जे महिलांना हात लावतात, जे महिलांना हात लावतात ते पुरुष नाहीयेत. जे महिलांवर येतात ते पुरुष नाही. बरोबरच्या लोकांबरोबर बरोबरी करा, मग तुम्हाला तुमच्याकडे जबाब मिळेल.
ते आम्हाला ओढून साईडला.
मोर्चाचे कार्यकर्ते असतील किंवा पुरुष पदाधिकारी असतील, यांच्या घरी आया बहिणी नाहीयेत. त्यांनी त्यांच्या आईच्या पोटी जन्म घेतलेला नाहीये. त्यांना या महिला परिचित नव्हता. त्या गेल्या उचल बांगडी करून इकडच्या तिकडच्या पक्षांमध्ये, पण त्यांना दुसऱ्या पक्षाच्या महिला पदाधिकारी माहिती नाहीयेत का? हा, त्यांनी त्यांच्यावरती दगडफेक केली, त्यांचे अक्षरशः काही महिलांचे कपडे फाडले पुरुषांनी फाडले. ही पुण्याची संस्कृती आहे का? आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या आपण विचारांवरती चालतो. तुम्ही सुद्धा भाषणं करता भाजपाच्या लोकांना, तुम्ही पण ऐका कुठल्या गोष्टींनी आपण कुठल्या गोष्टींनी आपण पुढे चाललेलो आहोत? हा, जरा तरी माणुसकीच्या नात्याने तुम्ही लोकांबरोबर वागा. आज पोलीस प्रशासनाला ह्या सगळ्या गोष्टी माहिती असून सुद्धा त्यांनी दखल घेतलेली नाही. त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत. माझी ही कळकळीची विनंती आहे डीसीपी साहेबांना की पोलीस तिथे असून सुद्धा त्यांनी कुठल्याही प्रकारची ऍक्शन घेतलेली नाहीये. भक्ती, ए भक्ती, आज महिला अशा पद्धतीने घायाळ झालेल्या आहेत. आज यांनी यांच्या घरी जाऊन काय उत्तरं द्यायची आहेत? म्हणजे राजकारणामध्ये महिलांनी उतरायचंच नाही का?
ठीक आहे.